नमस्कार, मी ज्ञानदा संदीप जाधव. आज 17 मे, जागतिक दूरसंचार आणि माहिती समाज दिन हा दिवस साजरा केला जातो. दूरसंचार तंत्रज्ञानाचा आणि माहिती तंत्रज्ञानाचा समाजावर होणाऱ्या परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी. पूर्वी लोक एकमेकांशी बोलण्यासाठी पत्र पाठवायचे किंवा अनेक दिवस वाट बघायचे. पण आता आपण एका क्लिकमध्ये phone, message, email, video call करू शकतो. ही क्रांती घडून आली आहे दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञानाने. विशेषतः करोना काळात या तंत्रज्ञानाने शिक्षण, आरोग्यसेवा आणि उद्योगधंदे सुरू ठेवायला मदत केली आहे. ऑनलाईन क्लासेस, डिजिटल लायब्ररी, ई शिक्षण ही सगळी तंत्रज्ञानाची देण आहे. पण अजूनही आपल्या देशात अनेक ठिकाणी इंटरनेट पोहोचलेलं नाही. खूप सारे विद्यार्थी मोबाईल किंवा लॅपटॉप अभावी शिक्षणापासून वंचित आहे. म्हणून या दिवसाच्या निमित्ताने आपण माहिती तंत्रज्ञानाचा योग्य आणि सर्वसमावेशक वापर करू. जागतिक दूरसंचार दिन आपल्याला आठवण करून देतो की तंत्रज्ञान हे केवळ सोयीसाठी नाही, तर समाज घडवण्यासाठीही आहे. चला तर आपण सर्वजण मिळून एक माहितीपूर्ण, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि एकात्मक भारत घडवूया.